चीनचा हलक्या क्वालिटीचा कमी दर्जाचा बेदाणा अफगाणिस्तान मार्गे आयात कर चुकवून सांगली आणि तासगावमध्ये काही कोल्ड स्टोरेज चालक आणि काही बेदाणा व्यापारी आणतायत आणि त्याचा पर्दाफाश नुकताच करण्यात आलेला आहे. त्यामुळंच येत्या सोमवार दिनांक पाच जानेवारी रोजी राधिका कोल्ड स्टोरेज आणि बटेजा कोल्ड स्टोरेजवर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं भव्य असं मोर्चा काढण्यात येणार आहे. हा मोर्चा अ, वसंतदादा कॉलेज तासगाव येथून सुरुवात होईल आणि या मोर्चामध्ये द्राक्ष बागायतदार संघासह सर्वांनाच आम्ही सहभागी करून घेणार आहोत. या संबंधित तस्करी करणाऱ्या व्यापाऱ्यांचा व्यापाराचा परवाना रद्द करावा, त्यांचा जी एस टी नंबर रद्द करावा आणि त्यांना बेदाना व्यापारी असोसिएशन म्हणून काढून टाकावे, या प्रमुख मागण्या असतील. त्याचबरोबर बेदाना बॉक्सचे निम्मे पैसे शेतकऱ्यांना द्यावेत, बेदाण्याचं पेमेंट एकवीस दिवसातच द्यावे, बेदाण्याचा शालेय पोषण आहारात समावेश करण्यात आलेला आहे, मात्र त्याची अद्या अद्याप अंमलबजावणी झालेली नाही, ती तात्काळ करावी. या प्रमुख मागण्यांसह हा मोर्चा काढण्यात येणार आहे. तरी सांगली जिल्ह्यातल्या सर्वच बेदाणा उत्पादक, त्याचबरोबर सोलापूर आणि विजापूर जिल्ह्यातल्या सर्व बेदाणा उत्पादकांना माझं आव्हान आहे की बेदाण्याचं दर पाडण्याचं हे षडयंत्र हाणून पाडण्यासाठी या व्यापाऱ्यांना ठेचण्याची गरज आहे आणि ते ठेचायचं असेल तर हा मोर्चा यशस्वी व्हावा, यशस्वी झाला पाहिजे. त्यामुळेच हा मोर्चा यशस्वी करण्यासाठी मोठ्या ताकदीनं या मोर्चात येत्या सोमवारी पाच जानेवारी रोजी वसंतदादा कॉलेजजवळ उपस्थित राहावे, अशा पद्धतीचं आव्हान मी या निमित्तानं करीत आहे.